अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा आपल्याला आज काय काम करायचं आहे. हे बघा मित्रांनो, एक प्रत्येक समस्यावर निवारण आहे. बघा मित्रांनो, कोणतीही तुमची समस्या, घरातील कोणतीही तुमची समस्या असू द्या, त्यावरती आपल्याला निवारण, प्रत्येक समस्यांचं निवारण करायचं आहे मित्रांनो. हे बघा, तुमच्या घरामध्ये भांडण होत असेल, तुमच्या घरामध्ये कटकटी होत असेल, तुमच्या घरामध्ये क काही लग्नाजोगे मुला मुली मुलं मुली आहेत तुमचे, त्यांचे लग्न होत नाही, त्यांचं जमत नाही, त्यांचे विवाहाचे योग येत नाही, घरामध्ये क पती पत्नींचे भांडणं होतात, हमेशा म्हणजे सतत कटकट होत असते, काही ना काही कारणावरून तुमच्या घरात सतत कटकट होत असते मित्रांनो. त्या बघा, प्रत्येक समस्यावर निवारण आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त आपल्याला कुलदेवी, आपली जी कुलदेवी आहे तिच्या तिचे आपल्याला एक काम करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपली कुलदैवत जी आहे मित्रांनो, आपली कुलदैवत कोणती पण असू शकते. आपली कुलदैवत आपली तुळजाभवानी सुद्धा असू शकते, तुळजापूरची तुळजाभवानी माता असू शकते आपली कुलदैवत. आपली कुलदैवत वणीची चत्तरसिंगी देवीसुद्धा असू शकते, आपली गिरजा देवीसुद्धा असू शकते, गिरजा माता म्हणता बघा आपण, ती सुद्धा असू शक आपली कोणतीही कुलदैवत असू शकते. त्यासाठी आपल्याला काय काम करायचं आहे बघा मित्रांनो, आपण प्रत्येक काम करतो, आपण प्रत्येक करतो. कुलदेवीला आपण वर्षातून एकदा जात असतो, तिची खणा नारळाने ओटी भरतो, तिला नारळ फोडतो, प्रत्येक आणि प्रत्येक काम करतो मित्रांनो. फक्त आणि फक्त एकच काम करत नाही, कोणते सगळे काम करतो आणि एक काम करायचं आपण विसरून जातो मित्रांनो. वर्षातून एकदा का होत नाही मित्रांनो, पण आपल्याला हे काम करायचं म्हणजे करायचंच आहे मित्रांनो. हे बघा, हे काम काय आहे मी तुम्हाला सांग सांगणार आहे बघा मित्रांनो. आपण एकदा आपण देवीच्या मंदिरात जाऊन आलो, समजा आपली तुळजाभवानी आहे ती कुठली आपली तुळजाभवानी म्हणजे तुळजापूरची देवी आहे आपली कुलदैवत, आपण कुलदैवतला जाऊन आलेलो आहे बघा मित्रांनो, देवीला जाऊन आलो आहे आपण, तिला क तिची खणा नारळाने ओटी भरली, आपण देवीच्या दर्शनातून घेऊन आपण घरी आलेलो आहे मित्रांनो. हे बघा, घरी आल्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला जर तिथे जाऊन मंदिरात जाऊन जर हे काम झाले तर तिथे जर झाले तर खूप शक्य आहे मित्रांनो. तिथे जर समजा आपल्याला तुळजापूरला जाऊन जर हे काम आपले झाले तर तिथंही आपण काम करू शकतो, आणि तिथे नाहीच झाले तर आपण त्या तसं काही अडचण नाही आहे मित्रांनो, आपण घरीसुद्धा हे काम करू शकतो. हे बघा मित्रांनो, आपण घरी आलेलो आहोत, तुळजापूरची आई आपली कुलदेवतेचे दर्शन करून घरी आलेले आहोत आणि आपल्याला काय करायचे आहे, आजूबाजूच्या ज्या बायका आहे मित्रांनो, आपल्या शेजारी ज्या आहेत, आपल्याला सकाळी जायचं आहे आणि त्यांना हळदी कुंकू लावून यायचं आहे मित्रांनो. कारण की आपल्या घरात अशा सात बायकांना आपल्याला सवाष्णी जेव घालायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. सकाळी जाऊन त्यांना हळदी कुंकू लावायचे आहे आणि सवासणीचं आमंत्रण आपण त्या बायकांना, सात बायकांना देऊन यायचं आहे. म्हणजे बारा वाजता आपला स्वयंपाक होईपर्यंत त्यांना उपाशी ठेवायचं आहे मित्रांनो. काहीही खायला द्यायचं नाही आहे त्यांना. त्यांना आपण सांगायचं आहे की माझ्या इथे सवासणीचा कार्यक्रम आहे, तुम्हाला जेवायला यायचं आहे, तुम्ही स्वयंपाक होत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही खायचं नाही आहे, त्यांना आपण असं सांगायचं आहे मित्रांनो. आणि नाही शेजारी पाजारी नाही आले तर आपली कोणी नातेवाईक असेल, आपली आई, बहीण, प्रत्येक दुसरी जाऊ, कोणतीही नातेवाईक असते ती सुद्धा चालू शकते मित्रांनो. तर समजा आपण त्या बायकांना सांगितलं आहे आणि आपल्याला पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक करायचा आहे मित्रांनो. स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केल्यानंतर आपल्याला त्यांना एका पाटावरती बसवायचं आहे मित्रांनो. समजा आपण असं समजायचं आहे की देवी आई आपल्या सात देवी आई जे आहे आपल्या घरी जेवायला आलेलं आहे मित्रांनो. हीच प्रार्थना मनामध्ये आपल्याला ठेवायची आहे की देवी आई आपल्या घरामध्ये जेवायला आलेली आहे, देवी माता हे माता माझ्या घरी जेवायला आलेली आहे, हे आई माझ्या घरी जेवायला, सगळं संपूर्ण माझ्या घरात जे समस्या आहे मित्रांनो, देवी आई त्या संपूर्ण माझ्या समस्यांचं निवारण कर, आपण अशी प्रार्थना करायची आहे. त्यांना सात सवासणींना सात पाट द्यायचे आहे मित्रांनो बसायला आणि त्यांना तांब्या भरून पाणी, सात तांबे, सात ताट आणि सात पाट त्यांना आपल्याला द्यायचे आहे. आपण चौकून रांगोळी घालायची आहे आणि त्यांना जेवायला बसवायचे आहे मित्रांनो. जेवायला बसण्याच्या आधी एकदा आल्या आपल्या कुलदैवतला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या सात सवासणींना जेव घालायचा आहे मित्रांनो. हे एक काम करून बघा मित्रांनो. बघा आपण हे आजपर्यंत कुणी हे काम कले केलेलं नसेल मित्रांनो, पण हा हे काम आपण प्रत्येकाने कुलदैवताचे हे काम करायचं आहे मित्रांनो. हे बघा कशा आपल्या समस्या, एक एक समस्या आपल्या निवारण होता मित्रांनो. आपल्या दारापर्यंत समस्या येणारच नाही मित्रांनो. प्रत्येकाने हे काम, प्रत्येक माझ्या <clears throat> मैत्रिणी ज्या आहेत मित्रांनो त्यांनी सर्वांनीच हे काम करायचं आहे मित्रांनो. हे बघा, हे काम मी सुद्धा केलेलं आहे. माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, करतीये मित्रांनो. त्यामुळे आपण हे काम सर्वांनीच करायचं आहे मित्रांनो. प्रत्येक समस्यांचं निवारण करणार आहे हे काम. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.